जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी सीसीटीव्ही फुटेज तपासून वाळू माफियावर चौदा कोटीचा दंड ठोठावला आहे. सदर कारवाईने वाळू माफियामध्ये खळबळ उडाली आहे. बीड जिल्ह्यामध्ये वाळू माफियांच्या दादागिरीला चाप लावण्यासाठी जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी धडाकेबाज कारवाईस सुरुवात केली आहे. अवैध वाळू उपसा आणि वाळू वाहतूक करणाऱ्या पाच हायवाच्या मालकांना नोटीस पाठवत तब्बल चौदा कोटी रुपयाचा दंड ठोठावला आहे. अशी माहिती आज बुधवार दिनांक आठ जानेवारी रोजी दुपारी चार वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. जिल्हाधिकारी अविनाश पाठक यांनी गोकुळ किसन गायकवाड या मालकाला सात कोटी रुपयाचा दंड लावला. तसेच समीर बाबूलाल शेख राहणार आहेर वाहेगाव याला एकशे पाच ट्रिपा वाळू उपसा केल्याने त्याला तीन कोटी दहा लाख एकोणपन्नास हजार रुपये दंड केला. रिजवान बशीर शेख राहणार हिरापूर याने दीड महिन्यात एकशे ब्याण्णव ट्रिप केल्याने पाच कोटी छत्तीस लाख सत्तावीस हजार. ईश्वर शिवनाथ सुखदेव राहणार माळस पिंपळगाव याने एकोणचाळीस ट्रिप केल्याने एक कोटी एकोणचाळीस लाख. तसेच गजानन भारत मुकुटराव राहणार बाग पिंपळगाव याने ब्याण्णव ट्रिप केल्याने दोन कोटी शहात्तर लाख. तसेच अब्दुल बशीर अब्दुल सत्तार राहणार मोमीनपुरा याने सहासष्ट ट्रिप केल्या, त्यामुळे या मालकाला दोन कोटी नऊ लाख रुपयाचा दंड केला आहे. पाठक यांनी या पाच वाहन मालकांना तब्बल चौदा कोटीपर्यंतचा दंड ठोठावला आहे. अशी माहिती जी- महसूल विभागाच्या वतीने आज बुधवार दिनांक आठ जानेवारी रोजी दुपारी चार वाजता माध्यमांना दिली आहे.